निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळांकडून महामानवाला अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येवला तालुक्यातील विंचूर चौफुली तसेच मुक्तिभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माजी खासदार समीर भुजबळ तसेच शेफाली भुजबळ यांनी उपस्थित राहून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी परिसरातील नागरिक, अनुयायी तसेच स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांच्या समाज परिवर्तनाच्या कार्याची आठवण करून देण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी मुक्तभूमी इथे आम्ही सर्वजण जमलो आहोत. आजच्या दिवशी जे आहे सगळा महासागर जो आहे मुंबईच्या चैत्यभूमीवर उसळत असतो, त्याचप्रमाणे त्यांना अभिवादन करण्यासाठी आज येवला विंचूर चौफुली इथे सुद्धा बाबासाहेबांचा पुतळा तिथे अभिवादन केलं आणि इथे मुक्तभूमी इथे सुद्धा आम्ही सर्वांनी मिळून त्यांना अभिवादन केलं. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.